सकाळी उठल्यानंतर डोकं जड पडणे, मळमळणे, धाप लागणे, जीव घाबरल्यासारखा होणे, ऑक्सिजनची लेवल कमी होणे, बी पी वाढणे, दिवसभर अंगात आळस भरणे, थकवा येणे, पायात गोळे येणे, अशा कितीतरी गोष्टी सहन कराव्या लागतात. आणि मग आनंदी राहायचं सोडून फार दुःखद वाटू लागते. तुमच्याही बाबतीत असंच होत आहे का? खरंच जर का तुमच्याही बाबतीत असंच होत असेल आणि तुम्हाला या सगळ्या प्रॉब्लेम्समधून बाहेर पडायची इच्छा असेल तर डोंट वरी, हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मैत्रिणींनो, मी अलका शिंदे. मैत्रिणींनो, आपल्या शरीराचे पोषण होण्यासाठी आहाराची गरज असते व ते स्वच्छ ठेवण्यासाठी आंघोळ करण्याची गरज असते. अगदी त्याचप्रमाणे शरीराचे व मनाचे पोषण होण्यासाठी व ते स्वच्छ ठेवण्यासाठी गरज आहे मेडिटेशनची. शरीराचे संतुलन राखण्यासाठी, चिंता, तणाव यामुळे पडलेला शरीरावर नकारात्मक प्रभाव दूर करण्यासाठी तसेच वाईट सवयींपासून मुक्तता मिळण्यासाठी मेडिटेशन करणे अतिशय गरजेचे ठरते. मेडिटेशन केल्याने एकाग्रता वाढते, स्मरणशक्ती वाढते. तीन महिने सलग मेडिटेशन जर केले तर हाय झालेला ब्लड प्रेशरसुद्धा कमी होतो. मेडिटेशन केल्याने प्रतिकारशक्ती देखील वाढते, जी बाहेरून आलेल्या रोगांबरोबर संघर्ष करून आपल्या शरीराचे संरक्षण करते. मेडिटेशन केल्याने मन आनंदी राहते. चिंता, नैराश्य, बेचैनी अशा मानसिक स्थितीमध्ये जर मेडिटेशन केले तर मन प्रसन्न झाल्याचा अनुभव येतो. नियमितपणे मेडिटेशन केल्यास मनामध्ये सकारात्मक विचार यायला सुरुवात होते व नकारात्मक विचार हळूहळू पूर्णपणे निघून जातात. मन शांत व स्थिर झाल्यामुळे मनात येणाऱ्या प्रश्नांची उत्तरे मेडिटेशनमध्ये मिळू लागतात. तर मैत्रिणींनो, तुम्ही नियमितपणे रोज सकाळी कोवळ्या उन्हात ताज्या हवेत रोज पंधरा मिनिटं मेडिटेशनसाठी दिल्यास तुम्ही प्रसन्न व आनंदित राहालच. मेडिटेशन कसे करावे हे समजून घेण्यासाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओची लिंक दिली आहे. त्या लिंकवर जाऊन मेडिटेशन कसे करायचे हे तुम्ही समजून घेऊ शकता. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, कारण त्यांनासुद्धा या माहितीची अत्यंत गरज आहे. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. Thank you, thank you so much.